नमस्कार, मी कॉम्रेड पी जी गावंडे. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख यांचे यवतमाळ येथे भाई अमन यांची मुलाखत घेताना त्यांचे चाहते, त्यांचं मित्रमंडळ, संजय भाऊ देशमुख यांच्या पार्टीचं मित्रमंडळ, परिवर्तन व गुरु- गटाचे म- मित्रमंडळ आणि यवतमाळचे त्यांचे चाहते कार्यकर्ते यांची मुलाखत घेताना यवतमाळ शहरामध्ये आपल्याला दिसत आहेत. आणि संपूर्ण त्या ठिकाणी मुस्लिम समाज आपल्याला त्या ठिकाणी भाई अमन सोबत दिसत आहेत, त्यांचे कार्यकर्ता दिसत आहे आणि सेनेचे कार्यकर्ता दिसत आहे गळ्यात शेले टाकून. बरेचसे त्यांचे संजय भाऊ देशमुख यांचे चाहता वर्ग, त्यांचे कार्यकर्ता, त्यांचे सहकारी, त्यांना जे मतदान दिलेले हितचिंतक, हा सगळे उत्साहित यवतमाळ शहरामध्ये त्यांना मुलाखत घेताना, भेट घेताना दिसत आहे मित्र. तसेच पुसद येथे पुसद येथे विजय रॅली निघाली संजय भाऊ देशमुख, खासदार संजय भाऊ देशमुख यांची. त्या विजय रॅलीमध्ये मुस्लिम समाजाचे ज्येष्ठ नेते नदीमभाई, डॉक्टर नदीमभाई सोबत संजय भाऊ देशमुख सोबत रॅलीमध्ये ते आपल्याला दिसत आहेत आणि त्यांचा चाहता वर्ग भरगच्च उत्साहात दिसत आहे आपल्याला पुसदच्या रॅलीमध्ये. आणि तसेच ठिकठिकाणी प्रत्येक तालुक्यामध्ये त्यांच्या चाहत्या वर्गामध्ये उत्साह निर्माण दिसत आहे. ज्या ज्या वेळेस खासदार संजय भाऊ देशमुख त्यांची मुलाखत घेताना जात आहे, त्यांचे अभिनंदन करताना त्यावेळेस त्यांचे स्वागत होत आहे, हारावर हार टाकला जात आहे, फुलगुच्छ देऊन स्वागत होत आहे, त्यांच्या घरी मातोश्रीवर येऊन स्वागत करतायत कार्यकर्ता, चाहता वर्ग. आणि संजय भाऊ देशमुख यांची बढती हो या अधिक बढती हो अशा शुभेच्छा देताना आपल्याला दिसत आहेत. धन्यवाद. सोबत आहेत कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News Digras.